नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पोस्ट ऑफिसची योजना आहे आणि तुम्हाला माहीत आहे, पोस्टाच्या योजनेमध्ये तुमचे पैसे कधीही डुबत नाही. आता या योजनेमध्ये तुम्हाला फक्त तीनशे तेहतीस रुपयाची बचत करायची आहे आणि तुम्हाला मिळतात तब्बल सतरा लाख रुपये. तर संपूर्ण योजना काय आहे, तुम्हाला याचे फायदे कोणते आहेत, तुम्हाला मिळणारं व्याज यावर किती टक्के असेल, या योजनेअंतर्गत तुम्ही लोन किती घेऊ शकता, खातं कसं उघडायचं आणि त्याकरिता लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती, याबाबतची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. चला मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती काय आहे. तर येथे पाहू शकता, छोटी बचत मोठा फायदा. तीनशे तेहतीस रुपयाची बचत करा आणि सतरा लाख रुपये मिळवा. ही आहे पोस्टाची भन्नाट योजना. जर तुम्हाला छोट्या बचतीमधून मोठा निधी निर्माण करायचा असेल तर पोस्ट ऑफिसची रिकरिंग डिपॉझिट म्हणजे आर डी योजना तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय असू शकतो. आता येथे पाहताना काय म्हटलंय, post office scheme. येथे पाहू शकता, फक्त शंभर रुपयापासून सुरू होणारी ही योजना केवळ सुरक्षित नाही तर त्यावरील व्याजही अनेक गुंतवणूक पर्यायापेक्षा चांगला आहे. पुढे त्यांनी म्हटलंय, जर तुम्ही दररोज फक्त तीनशे तेहतीस रुपयाची बचत केली तर तुम्ही दहा वर्षाने सुमारे सतरा लाख रुपयाचा निधी उभारू शकता. आता सतरा लाख मिळवण्याकरता तुम्हाला येथे दिवसाला तीनशे तेहतीस रुपयाची बचत जी आहे ती करावी लागेल. त्याचबरोबर त्यांनी हे देखील म्हटलं आहे की तुम्ही शंभर रुपयापासून देखील सुरू करू शकता ही योजना. म्हणजे तीनशे तेहतीस तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही शंभर रुपयाने सुरू करू शकता. आता येथे पहा, तुम्हाला मिळणारा व्याजदर काय असणार आहे. तर येथे त्यांनी म्हटलंय सहा पॉईंट सात टक्के वार्षिक व्याजाची हमी. सध्या पोस्ट ऑफिसच्या या आर डी योजनेवर सहा पॉईंट सात टक्के व्याज तुम्हाला दिलं जातं. ही पूर्णपणे सरकार समर्थित योजना आहे, म्हणजेच तुमचे पैसे त्यात पूर्णपणे सुरक्षित आहेत. आता सरकारी योजना म्हटल्यानंतर तुमचे पैसे येथे कुठेही डुबत नाही, म्हणजे पोस्टामध्ये तुमचे पैसे गुंतवलेले नेहमी सिक्युअर असतात, बँकेप्रमाणे ते डुबत नाहीत. तर इथे वयाची मर्यादा काय असणार, तर प्रौढ असो किंवा दहा वर्षापेक्षा जास्त वयाचा म्हणजे अल्पवयीन कोणीही हे खातं उघडू शकतो. आता अल्पवयीन व्यक्तीने खातं उघडलं असेल तर अल्पवयीन व्यक्ती प्रौढ झाल्यावर के वाय सी आणि पुन्हा नवीन फॉर्म भरून तुमचं काढलेलं खातं तुम्हाला सक्रिय ठेवता येतं, म्हणजे चालू ठेवता येतं. तर हे खातं उघडण्यासाठी तुम्हाला पोस्टामध्ये जाण्याची गरज नाही, तुम्ही ऑनलाईन देखील हे खातं उघडू शकता. आता ऑनलाईन खातं उघडण्यासाठी तुम्हाला I P P B हे ॲप तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरमधून डाउनलोड करावं लागेल. तर या ॲपद्वारे घर बसल्या तुम्ही तुमचं पोस्टाचं खातं ओपन करू शकता.
पुढे त्यांनी काय म्हटलंय पहा, या योजनेत खाते पाच वर्षासाठी उघडले जाते. जर ग्राहकाची इच्छा असेल तर तो ते आणखी वाढवू शकतो. म्हणजेच पाच वर्षानंतर गुंतवणूक तुम्ही आणखी पाच वर्ष चालू ठेवू शकता. गरज पडल्यास खाते बंद करायचे असेल तर तीन वर्षानंतर प्री मॅच्युअर क्लोजरची सुविधा देखील उपलब्ध आहे. गुंतवणूकदारांच्या मृत्यूच्या बाबतीत आता गुंतवणूकदाराचा मृत्यू झाला तर नामांकित व्यक्ती केवळ रकमेचा दावा करू शकत नाही, तर खाते पुढे चालू देखील ठेवू शकतो. म्हणजे ज्या व्यक्तीचं खातं आहे आणि त्याचा मृत्यू झाला आणि तुम्ही नॉमिनीज असाल तर त्याच्या नावे जमा असलेली रक्कम तुम्ही काढू शकता किंवा ते खातं तुम्ही पुढे चालू ठेवू शकता. म्हणजे ते खातं मॅच्युअर होईपर्यंत तुम्ही ते पुढे चालू ठेवू शकता. तर पुढे त्यांनी काय म्हटलंय, ठेवीच्या तारखा लक्षात ठेवणे महत्त्वाचे. या योजनेत दर महिन्याला निश्चित तारखेला गुंतवणूक करणे आवश्यक आहे. जर तुम्ही महिन्याच्या सोळा तारखेपूर्वी खातं उघडलं असेल तर पुढचा हप्ता तुम्हाला महिन्याच्या पंधरा तारखे अगोदर जमा करावा लागेल. आणि जर तुम्ही खातं सोळा तारखेला किंवा त्यानंतर उघडलं असेल तर तुम्हाला सोळा तारीख पासून महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसापर्यंत, म्हणजे तीसचा महिना असेल तर एकोणतीस तारीखपर्यंत आणि एकतीसचा असेल तर तीस तारीखपर्यंत तुम्हाला पैसे जमा करावे लागतील. म्हणजे बिफोर हाफ मंथ किंवा आफ्टर हाफ मंथ ज्याप्रमाणे तुम्ही खातं उघडलं असेल तुम्हाला पैसे जमा करावे लागतील, अन्यथा येथे तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल. तर येथे पहा, कर्ज सुविधा देखील उपलब्ध आहे. पोस्ट ऑफिस आर डीचा आणखी एक फायदा म्हणजे वर्षभर नियमितपणे गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही तुमच्या जमा केलेल्या पैशाच्या पन्नास टक्केपर्यंत कर्ज देखील घेऊ शकता व या कर्जावर तुम्हाला फक्त दोन टक्के अतिरिक्त व्याज द्यावे लागेल. आता एक गोष्ट येथे लक्षात घ्या, तुम्हाला पोस्ट सहा पॉईंट सात टक्क्याने दर वर्षाला व्याज देतं आणि तुमच्या कर्जावर आठ पॉईंट सात टक्क्याने व्याज घेतं. म्हणजे तुम्ही काढलेल्या कर्जावर तुम्हाला फक्त दोन टक्के व्याज भरावं लागेल. गरज पडल्यास खाते न मोडता निधी उभारू इच्छिणाऱ्यांसाठी ही सुविधा अतिशय फायदेशीर आहे. आता तुमच्या ठेवीवर सतरा लाख नेमके तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार ते आपण पुढे पाहूयात. तर येथे पहा, तुम्ही सतरा लाखाचा निधी कसा उभाराल. आता दररोज तुम्ही तीनशे तेहतीस रुपये वाचवले तर ही रक्कम महिन्याला किती होते, तर दहा हजार रुपये. आता तीनशे तेहतीस प्रमाणे पाच वर्ष तुम्ही गुंतवणूक केली तर त्याची रक्कम एकूण किती होते, तर सहा लाख रुपये, ज्यावर वार्षिक व्याज तुम्हाला पोस्ट सहा पॉईंट सात टक्के देत आहे. तर व्याजाची रक्कम किती होते, तर एक लाख तेरा हजार रुपये. परंतु जर तुम्ही तुमची गुंतवणूक पुढील पाच वर्षासाठी वाढवली तर पहिल्या पाच वर्षाचे सहा लाख रुपये आणि नंतर सहा लाख असे एकूण तुम्हाला बारा लाख रुपये मिळतात. आता या बारा लाखावर व्याज मिळून तुम्हाला किती पैसे मिळतील पाहूयात.
तर बारा लाखाच्या एकूण गुंतवणुकीवरील तुमचं व्याज जे आहे ते पाच लाख आठ हजार रुपये होईल. म्हणजे दहा वर्षामध्ये तुमची गुंतवणूक झालेली रक्कम बारा लाख रुपये आणि त्यावर आलेलं तुमचं व्याज जवळपास पाच लाख आठ हजार रुपये. म्हणजेच दहा वर्षानंतर टोटल तुम्हाला सतरा लाख आठ हजार पाचशे सेहेचाळीस रुपये मिळतील. त्याचबरोबर पुढे त्यांनी हे देखील म्हटलं आहे की जर तुमची बचत कमी असेल आणि तुम्ही दरमहा फक्त पाच हजार रुपये गुंतवू शकता तर दहा वर्षानंतर ही रक्कम आठ लाख चोपन्न हजार रुपये होईल. म्हणजे तुमची रक्कम आठ लाख चोपन्न हजार पर्यंत पोहोचू शकते. ज्या रकमेमध्ये तुम्हाला मिळालेलं व्याज जे आहे पोस्टाकडून ते आहे दोन लाख चोपन्न हजार. तर पहा, तुम्ही पाच हजार महिना किंवा दहा हजार रुपये गुंतवू शकता. जर तुम्हाला दहा हजार रुपये महिना गुंतवायचे असतील तर येथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवसाला तीनशे तेहतीस रुपये बाजूला काढावे लागतील. आता ही योजना तुम्ही पाच वर्षासाठी घेऊ शकता किंवा पुढे पाच वर्षासाठी वाढवू शकता. त्याचबरोबरीनं गरज पडल्यास तुम्ही त्यावर लोन देखील घेऊ शकता, तेही क्षुल्लक दोन टक्के व्याज दरानं. तर तुम्हाला योजना आवडली आणि घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या पोस्टामध्ये जा आणि ही योजना तुम्ही तिथून घेऊ शकता. योजनेचं नाव आहे आर डी रिकरिंग डिपॉझिट. तुम्हाला पोस्टामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं राशन कार्ड आणि तुमचे दोन फोटोग्राफ्स लागतील. त्याचबरोबरीनं जो तुम्ही नॉमिनी ठेवणार आहात त्या नॉमिनीची कागदपत्रे देखील तेथे तुम्हाला सबमिट करावी लागतील. चोवीस तासामध्ये तुम्ही तुमचं अकाउंट तेथे ओपन करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. त्याचबरोबरीनं व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra.